अ, शेतकरी मित्रांनो नमस्कार. आधुनिक शेती आणि उद्योग या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. क्षमा असावी मित्रांनो, बऱ्याच दिवसांपासून आपल्याला बाजारभावाचे अपडेट देता आलेले नव्हते, तर इथून पुढे आपण बाजारभावाचे अपडेट रेग्युलर अपडेट करणार आहोत. तर मित्रांनो, सुरुवातीला बाजार समितीने अपडेट केलेले भाव आज पाहूया. अहमदनगरची आवक होती पाच क्विंटल, कमीत कमी पंधराशे, जास्तीत जास्त एकवीसशे रुपये प्रति क्विंटल. पुणे मांजरीची आवक होती अठ्ठेचाळीस हजार दोनशे पन्नासनं कमीत कमी तीन, जास्तीत जास्त दहा रुपये प्रतिनग. पाटण बाजार समितीची आवक होती बारा हजार नग, कमीत कमी नऊ, जास्तीत जास्त अकरा रुपये प्रतिनग. खेड चाकणची आवक होती सव्वीस हजार नऊशे पन्नास नग, कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त एक हजार रुपये प्रति शेकडा. श्रीरामपूरची आवक होती अडतीसशे पन्नास नग, कमीत कमी तीन, जास्तीत जास्त पाच रुपये. राहताची आवक होती तेराशे पन्नास नग, कमीत कमी दोन, जास्तीत जास्त चार रुपये. कल्याणची आवक तीन नग दाखवत आहे, कमीत कमी दहा, जास्तीत जास्त पंचवीस रुपये प्रतिनग. कळमेश्वरची आवक होती पंचवीस क्विंटल, कमीत कमी पंधराशे पाच, जास्तीत जास्त दोन हजार रुपये प्रति क्विंटल. अकलूजची आवक होती पंचवीसशे नग, कमीत कमी पाच, जास्तीत जास्त सात रुपये प्रतिनग. सोलापूरची आवक होती आठ हजार आठशे नव्वद नग, कमीत कमी तीनशे, जास्तीत जास्त सहाशे रुपये प्रति शेकडा. तर अमरावतीची आवक होती एकशे वीस क्विंटल, कमीत कमी आठशे, जास्तीत जास्त बाराशे रुपये प्रति क्विंटल. जळगावची आवक होती बावीस क्विंटल, कमीत कमी एक हजार, जास्तीत जास्त दोन हजार रुपये प्रति क्विंटल. पुणे गुलटेकडी मार्केटची आवक होती एक लाख पस्तीस हजार सातशे पंच्याऐंशी नग, कमीत कमी पाच, जास्तीत जास्त दहा रुपये प्रतिनग. पुणे खडकीची आवक होती ते तेराशे पंच्याहत्तर नग, कमीत कमी चार, जास्तीत जास्त सहा रुपये. पुणे पिंपरीची आवक होती तीन हजार तीनशे नग, कमीत कमी सहा, जास्तीत जास्त आठ रुपये. पुणे मोशीची आवक होती सतरा हजार तीनशे नग, कमीत कमी पाच, जास्तीत जास्त सात रुपये. मुंबईची आवक होती सातशे बावीस क्विंटल, कमीत कमी एक हजार, जास्तीत जास्त एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. चांदवडची आवक होती चारशे नग, कमीत कमी दोन, जास्तीत जास्त नऊ रुपये. वडगाव पेठची आवक होती सोळाशे पन्नास नग, कमीत कमी पाच, जास्तीत जास्त बारा रुपये. भुसावळची आवक होती एकतीस क्विंटल, कमीत कमी दोन हजार, जास्तीत जास्त पंचवीस रुपये प्रति क्विंटल. तसेच काल सायंकाळी नाशिकची आवक होती पाचशे त्र्याण्णव क्विंटल, कमीत कमी एक हजार, जास्तीत जास्त चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. आणि जुन्नर नारायणगावची आवक होती एक लाख सदोतीस हजार नऊशे न कमीत कमी चारशे एक, जास्तीत जास्त दोन हजार एक रुपये प्रति शेकडा. तर मित्रांनो, हे बाजार समित्यांनी अपडेट केलेले भाव आपण पाहिलेले आहेत. लातूर आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना जागेवर मिळणारे कोथिंबीरचे कॅरेटचे दर साधारण दोनशे सव्वा दोनशे रुपये प्रति कॅरेट पाहायला मिळत आहेत. आपण सांगितले दर हे चांगल्या मालाचे दर आहेत. आपल्या मालाच्या प्रतिनुसार दर कमी जास्तसुद्धा असू शकतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुमच्या इतर शेतकरी मित्रांना शेअरसुद्धा करा.